एक बातमी आहे अंबरनाथमधून. अंबरनाथमध्ये आता दर शनिवारी पाणी पुरवठा बंद राहणार आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जलव्यवस्थापनाच्या उपविभागीय कार्यालयाकडून याबाबतचं पत्र काढण्यात आलंय. मागील काही दिवसात उन्हाचा कडाका वाढल्यानं अंबरनाथ शहरातील काही भागात पाणी टंचाई भेडसावत आहे. याच पाणी टंचाईवर मात करण्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून समसमान पाणी वाटप करण्याच्या दृष्टीने अंबरनाथचा स्टेशन विभाग, टेलिफोन एक्सचेंज या दोन्ही परिसराचा पाणीपुरवठा दर शनिवारी बंद असणार आहे. पाणी समस्यावर तोडगा काढण्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून आता नवा प्रयोग करण्यात आलाय. मात्र याने पाणी समस्या सुटेल का, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. दरम्यान याबाबत आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अभियंते देशपांडे यांच्याशी चर्चा केली असता फक्त स्टेशन परिसरातच नाही तर अंबरनाथ पूर्वेच्या प्रत्येक विभागात आठवड्यातून एक दिवस बंद घेण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. मात्र यामुळे खरंच नागरिकांना मुबलक पाणी मिळणार का, हे पाहावं लागणार आहे. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News.